राज्य शासनामार्फत राजभवन कार्यालयामध्ये नवीन भरती प्रक्रिया, पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि या संदर्भात पाहू शकता नवीन सुधारित आकृतीबंधास मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भातला शासन निर्णय आज दिनांक चार ऑगस्टला हा जाहीर करण्यात आला आहे. राजभवन कार्यालयातील पदांचा सुधारित आकृतीबंधाबाबत पाहू शकता महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग अंतर्गत शुद्धीपत्रक आहे. संदर्भ दिन दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयान्वये राजभवन कार्यालयातील पदांचा सुधारित आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयाबाबतचे विवरणपत्र ब मधील राज्य राज्यपालांचे परिवार प्रबंधक कार्यालय पाहू शकता. आकृतीबंधातील खालील स्तंभ ब मध्ये नमूद पदांची सुधारित वेतनश्रेणी तक्त्यामध्ये स्तंभ क मध्ये वाचावी पाहू शकता. यानुसार जी पदे आहेत यांच्यासाठी सुधारित वेतनश्रेणी ही नमूद करण्यात आली आहे. आकृतीबंधामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णयासोबतच्या विवरणपत्र ब मधील जी पदांची वेतनश्रेणी आहे गट क अराजपत्रित या संवर्गातील अनुक्रमांक पंधरा खाद्यपेय सहाय्यक या पदाची वेतनश्रेणी एस नऊ सव्वीस चारशे त्र्याण्णव सहाशे या पदाची आहे. तर यामध्ये बदल काय झालेला आहे? सुधारित वेतनश्रेणी पाहू शकता एस नऊ सव्वीस चारशे त्र्याऐंशी सहाशे इतकी. गट क संवर्गातील अराजपत्रित या संवर्गातील अनुक्रमांक पाहू शकता गृहपाल या पदाची वेतनश्रेणी बदलून सव्वीस चारशे त्र्याऐंशी सहाशे इतकी करण्यात आली आहे. गट क अराजपत्रित संवर्गातील जे पद आहे सहाय्यक उद्यान पर्यवेक्षक या पदासाठी सुद्धा वेतनश्रेणीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गट ग गड्ड अराजपत्रित या पदातील सहाय्यक खाद्यपेय या पदाची वेतनश्रेणीसुद्धा बदलण्यात आली आहे. तर पदे जी आहेत या अगोदरची सेम आहेत, फक्त त्यांच्यामध्ये जी वेतनश्रेणी आहे ही बदल करून त्या संदर्भातला सुधारित आकृतीबंध आहे हा मंजूर करून हा जाहीर करण्यात आला आहे. या अगोदर आठ जानेवारी दोन हजार पंचवीसला हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला होता आणि या पदांची पदभरती प्रक्रिया मंजूर झाली असून लवकरच ही पदभरती प्रक्रिया राबवली जाईल. आता कशा पद्धतीने सरळ सेवा काही तर अंत बाह्य स्रोतामार्फत किंवा एम पी एस सीमार्फत कशी पदभरती प्रक्रिया राबवली जाईल या संदर्भात माहिती जी आहे अपडेट हे आपल्याला लवकरच प्राप्त होईल. तर पाहू शकता दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयासोबतच्या विवरणपत्र गड्डमधील पाहू शकता पद जे आहे मुख्य बटलर या पदनामाऐवजी प्रमुख बटलर असं त्याच्यामध्ये बदल करण्यात आला आहे. जो मुख्य बटलर होतं त्याऐवजी प्रमुख बटलर असं त्याचं नाव करण्यात आलं आहे. तर ही जी पदे आहेत राजभवा राजभवनामधील कार्यालयातील या पदांसाठीचा सुधारित आकृतीबंध हा मंजूर करण्यात आला होता. पदभरती प्रक्रियेची जाहिरातसुद्धा लवकरच येईल. कशा पद्धतीने पदभरती प्रक्रिया राबवली जाईल या संदर्भात सुद्धा माहिती आपल्याला लवकरच प्राप्त होईल. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट माहिती प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.